अंबड परिसरात देशी बनावटीचे पिस्टल व काडतूस बाळगणारा युवक गुन्हे शाखा युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे व महेश खांडबाले यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून संभाजी स्टेडियम गेट समोर अश्विनी नगर अंबड येथे गणेश पुंजाराम मते या सापळा रचून ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात देशी बनावटी पिस्टल व एक जिवंत काडतुसासह पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाने गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबाळे, तेजस मते, प्रवीण वानखेडे आदींनी केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.